नमस्कार मित्रांनो, तर पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आलोय आपण जंगला साईडला कॅम्पिंगसाठी. कमीत कमी दीड ते दोन महिन्याने आलोय आपल्या मरगर मसीचा पाय, जिथे आपण भरपूर अगोदर व्हिडिओ बनवल्या. म्हणजे ह्या टायमाला मे महिना चालू आहे, तर मे महिन्यामध्ये पूर्णच नदीचा पाणी पूर्ण कमी होतो, त्याच्यामुळे आपण पाणी भरपूर सोबत घेऊन आलोय. आणि बऱ्याच जणांचे कमेंट असतात की नॉनव्हेज बघून कंटाळा आला, खेकडे मासे वगैरे. तर आज आपण पूर्ण व्हेज बनवणार आहोत, मजा येणार आहे. न- तर नक्की व्हिडिओमध्ये शेवटपर्यंत राहा. व्हिडिओ आवडले तर व्हिडिओला नक्की लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, कारण असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला बघायला भेटतील. तर चला टेंट लावून घेऊ पहिला. कसं माहिती आहे, जसं आता पाऊस जवळ आलाय ना तशा झाडाला पण बघा पालव्या फुटत चालल्यात, पानं वगैरे फुटलेत ह्या झाडांना. नाहीतर आप- जेव्हा आपण एक दीड महिना अगोदर आलो ना तेव्हा पूर्ण झाडं सुकलेली इकडचे. तर त्या बऱ्यापैकी आहेत ना इकडे पालं दिसत आहेत झाडांवरती. तर रात्रीचा जेवण वगैरे आहे ना आपण आत्ताच बनवून घेऊया, चला. आणि आज आहे ना पूर्ण आपल्याला व्हेज बनवायचं आहे, त्यासाठी इकडे शिमला मिरची आहे, मिरची, लसूण, इकडे कांदा आहे, गाजर, अं, बटाटा, फरसबी आणि इकडे फ्लावर आहे, इकडे टोमॅटो. तर आज मस्त आपली रेच आपली रेसिपी असणार आहे. सगळ्यात आधी आहे ना मस्त भाजी धुवून घेऊया पटापट. भाजी मस्तपैकी आपण धुवून घेतले, पटापट कटिंग करून घेऊ आणि बनवायची सुरुवात करूया. चला भाजी कटिंग करून घेऊ. इकडे घेऊ मस्तपैकी आपण सिमला मिरची कटिंग करून.
मस्त आहे ना, तिकडे आपण तेल गरम करायला ठेवलं आहे. जसा गरम होईल ना तसे आपण ते मस्त फ्राय करून घेऊ. आता वाजलेत साडेचार वाजले असतील. मित्रांनो आहे ना, आपल्याला एकाची कमेंट आलेली की जेवण बनवून म्हणजे बनवायला शिक, जेवण बनवायला शिक. तर मित्रांनो कसं माहिती आहे, जेव्हा आपण जंगलामध्ये असं काही बनवतो तर सगळ्याच आपण जसं घरी किंवा हॉटेलमध्ये बनवतो तेवढं सोपं नसतं. जंगलामध्ये येणं, जंगलामध्ये येऊन बनवणं बरो भरपूर म्हणजे मेहनत आहे आणि सगळ्याच गोष्टी आपल्याला आणाव्या लागतात, त्याच्यामुळं एकदम परफेक्ट नव्हेत तरी पण आपण आहे ना इकडे येऊन परफेक्ट बनवतोय, बनवायचा प्रयत्न करतो. आणि मित्रांनो कसं माहिती आहे, आमचं स्वतःचं हॉटेल आहे, त्याच्यामुळं मला अशा बरेच वस्तू बनवता नाही येतात, चायनीज वगैरे सर्व इंडियन काय असेल ते आपण स्वतः बनवतो सर्व. तर तोच अनुभव आहे, त्याच्यामुळे आपण जंगलात येऊन कॅम्पिंग करतो आणि असं जेवण वगैरे बनवतो. जंगलात येऊन जर बनवायचं असेल तर भरपूर मेहनत पण लागते, कारण जसं आपण घरात ॲडजस्ट होतो ना सर्व, तसं जंगलामध्ये नाही होत. तर चला मित्रांनो, तेल गरम झालं आहे, फ्राय करून घेऊ पटापट. सगळ्यात आपल्या आपल्या आहे ना अगोदर फ्लावर मस्त त्याला सोडू. वारा आहे ना भरपूर सुटला आहे, त्याच्यामुळे गॅस इकडे तिकडे होते. फ्लावरची मस्त बघा, नॉर्मल आपण फ्राय करून घ्यायचे ते, आणि नॉर्मल असे फ्राय झालेत. इकडे आहे ना मस्त की बटाटे पण मैदा मस्त झालेत तयार, आपण काढून घेऊ. शिमला मिरची आणि गाजर.
व्हेजिटेबल मस्त फ्राय. त्याच्यानंतर टाकू मित्रांनो आपण मस्त पनीर. फायनल मित्रांनो ना इकडे पनीर पण एकदम तयार झालं बघा. टोप वगैरे करपायला नको म्हणून आपण त्याला लेवल घेऊ मातीची मस्तपैकी. तांदूळ आहेत ना आपण मस्त धुवून घेऊ दोन ते तीन वेळा. तर मित्रांनो आहे ना आपण इकडे भात ठेवलाय आणि भाजी बनवण्यासाठी आपण कांदा टोमॅटो कटिंग करू आता. तोपर्यंत तोपर्यंत आपल्या इकडे भात तयार होतोय. वाजले कमीत कमी एक तास निघून गेला, असंच साडेपाच वाजले असतील. भात तयार होतोय. आपण मस्त टोमॅटो आणि कांदा कटिंग करून घेऊया. चला इकडे मस्त आहे ना आपण बॉईल करून घेतलेली भाजी आहे इकडं सगळी मिक्स करून घेतली आपण. तर इकडे राईस होतोय मस्त. आपण आतमध्ये जाऊन कांदा कटिंग करू, टोमॅटो कटिंग करू, त्याच्यानंतर बनवायची सुरुवात करूया. चला इकडे घेतला आपण टोमॅटो आहे, कांदा, कोथिंबीर, लसूण कटिंग करून घेऊया. चला इकडे घेऊ आपण मस्त लसूण. इकडे मस्त आहे ना आपला भात तयार होतोय आणि तिकडं आपण भाजी बनवूया पटापट.
आपण इकडे तेल टाकून घेतलाय पहिलाच. अख्खा गरम मसाला आहे ना, सर्व थोडा थोडा मिक्स टाकू आपण. त्याच्यानंतर टाकू मिरची. आपण मस्त टोमॅटो, मसाला, मिरची पावडर टाकू आपण, हळदी पावडर, मोहरी मोहरी पावडर इकडे टाकू आपण मोहरी पावडर. ओके, मस्त आपली मिक्स भाजी टाकून घेऊ. बापरे, भाजीची क्वांटिटी बघा, भरपूरच क्वांटिटी आहे. इकडे पनीर आहे. मित्रांनो, क्वांटिटी घ्यायचं कारण काय माहिती आहे काय, म्हणजे आपल्याला बघायला पण दिसायला पण एकदम मस्त वाटतं, आणि जर कमी घेतली ना तर तेवढी मजा नाही वाटत दाखवायला वगैरे. तर क्वांटिटी आपल्याला तीन टाइम झाले. त्याच्यावर आपण कोथिंबीर टाकून घेऊ पहिली. मित्रांनो आहे ना, आपलं जेवण तर एकदम ओके झालंय. इकडे भाजी पण तयार झाली, भात पण तयार झालाय. तर आत्ता तर भरपूर भूक लागली, थोडंफार जेवून घेऊ, त्याच्यानंतर आपण संध्याकाळला ठेवू, कारण भरपूर क्वांटिटी आहे. दोन ते तीन टाईम आपण खाऊ भात, मजा येणार आहे आज. संध्याकाळ व्हायला आली, साडेपाच वाजून पण गेले. चला जेवून घेऊ थोडासा. या मित्रांनो जेवायला सॉलिड असा. सहा वाजले असतील, जेवण चाललंय सहा वाजता, कारण भरपूर भूक लागली.
तर मस्त आहे फायनली मित्रांनो, थोडंसं जेवलो कारण भरपूर भूक लागलेली. थोडंफार असाच पडून राहू कारण आता संध्याकाळचे साडेसहा वाजलेत, तर झोपूया तोपर्यंत. चला, झाली आपली उशी तयार. या झोपू थोडासा. पावसाळी आहे ना असं भन्नाट कॅम्पिंग असतील आपल्या, कारण कॅ पावसाळी भरपूर मजा येणार आहे कॅम्पिंगला. असे खेकडे, अजून भाज्या वगैरे भरपूर येतात पावसाळी, रानभाज्या त्या पण आपल्या इकडे भरपूर उगवतात. संध्याकाळचं वातावरण आहे आणि ते किडे असतात ना त्यांचाच फक्त आवाज येतोय आणि बारीक बारीक मध्ये पक्ष्यांचा आवाज येतोय. ते आहे ना मोठा डोंगर आहे, त्या डोंगरावरून आहे ना एवढा भारी सीन मागच्या टायमाला आपण बघितला जाऊन, मागच्या व्हिडिओमध्ये दाखवला, एक नंबर सीन वाटतो तिथला. तर आपण पावसाळी पण तिकडे जाऊ, एकदम भारी वाटणार आहे. आणि पावसाळी इथला नजारा असतो ना एकच नंबर असतो ह्या साईडचा. आपण बरेच टाइम आहे ना इकडे कॅम्पिंग केली ह्या जागी. हे बघा इथे आपण बऱ्याच टाइम कॅम्पिंग केली आणि तेव्हा पाणी आहे ना भरपूर लेवलला होता या साईडला. आणि इथे पोचलो आपण मरगर म्हशीच्या पायाजवळ. हे बघा हा वरती मस्त आहे ना डोंगर आहे, वरच्या साईडला गेलो ना तर एकदम भारी सीन बघायला भेटतात. तर आम्हाला पण आहे ना ऐकूनच माहिती होता आणि भरपूर जुनी गोष्ट आहे. ह्या साईडला जेव्हा मरगर म्हैस आहे ना बघा इकडून वरून आहे ना खाली पडलेली खाली, तेव्हा इथे ते जे पाय उठलेले बघा लागलेले, जेव्हा कातल वगैरे मऊ होता त्या टायमाची गोष्ट आहे. आणि आम्हाला फक्त ऐकून माहिती आहे ह्या गोष्टी आणि सगळं आमची जुनी लोक भरपूर बोलतात ह्या जागी. साईडला ना कुठला तरी राजा, वरच्या साईडला राजा राहायचा, तिकडे त्यांची ढोरं वगैरे असायची, म्हैस वगैरे पण असायची त्या जुन्या काळामध्ये. आणि तिथून ती म्हैस खाली आलेली ना, तिचे इथे पाय उठले ते बघा. आणि आम्हाला पण ह्या गोष्टी सगळ्या ऐकून माहिती आहेत, तर आम्हाला फक्त ऐकून माहिती आहे ते मित्रांनो. चला संध्याकाळच्या पोपटांचा आवाज बघा, संध्याकाळच्या टायमात आहे ना पोपटांचा आवाज आहे इकडे.
आणि पोपटांच्या किती पोपट आहेत ना या साईडला, दोन जाती असतात, एक पिवळ्या चोचीचा किंवा एक लाल चोचीचा. तर लाल चोचीचे जे पोपट असतात ना ते जानेवारी फेब्रुवारी महिन्यात किंवा एप्रिलपर्यंत असतात, पंधरा ते वीस तारखेपर्यंत. त्याच्यानंतर ते पिल्लं उडून जातात. आणि पिवळ्या चोचीचे जे पिवळ्या चोचीचे जे पोपट असतात ना ते पूर्ण एप्रिल महिना अजूनपर्यंत त्यांची पिल्लं असतात डोलीमध्ये. लाल चोचीचे पोपट आहेत ना लवकर उडवतात पिल्लं, आणि पिवळ्या चोचीचे आहेत ना ते बरेच टाईम ठेवतात, कमीत कमी मे महिन्यापर्यंत, अर्धा मे महिना होईपर्यंत. जाऊया, संध्याकाळ झाली भरपूर, वरच्या साईडला आलेलो, तर जाऊ आपल्या टेंटजवळ. तर संध्याकाळ व्हायला आली, सूर्य पण खाली चाललाय. या मस्त चहा वगैरे बनवूया, चला. चहा तयार होते. चहा झाले आणि इकडे चहा. या मित्रांनो चहा प्यायला. आणि वाजले साडेसात वाजले आणि पूर्ण कालोख झालाय. आणि ह्या टायमाला पण आहे ना पक्ष्यांचा आवाज तुम्ही बघितला असाल, एकदम भारी येतोय. आणि हे पक्षी आहेत ना जेव्हा पाऊस जवळ येतो ना त्याच टायमाला ओरडतात बघा, संध्याकाळच्या टायमामध्ये. भारी वाटतं एकदम, आवाज आहे ना एकदम, आवाज आहे ना एकदम भारी वाटला. पूर्ण कालोख झाला मित्रांनो. निसतो आहे ना आपण तिकडे पेटवून ठेवले, कारण भरपूरच कालोख झाला बघा सगळीकडून. आणि वाजले साडेआठ वाजले. इस्तो बघा कसली जोरदार पेटले, कारण ह्या टायमाला कसे माहिती आहे डोंगरामध्ये डुकरं वगैरे किंवा इतर प्राणी असू शकतात, त्याच्यामुळे आपण इस्तो झोपेपर्यंत तरी असेच बारीक बारीक चालू ठेवू, कारण कुठला प्राणी आपल्या जवळ येणार नाही, त्याच्यामुळे आपण ते इस्तो असेच चालू ठेवू. भरपूर उरलेली भाजी घेतली होती तेवढी, आणि भात आहे इकडे आपला. या जेवायला. साडेआठ वाजले, तर जेवण घेऊ पहिला मस्त. चला झोपायची तयारी करू, पोट भरला भरपूर. चला मित्रांनो.